ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे सत्याहत्तर या शीर्षकाच्या लेखाचा भाग सहावा. स्वामी म्हणतात, एकसष्टीच्या कार्यक्रमासाठी सर्व संप्रदायाच्या लोकांना बोलावून मोठा समारंभ करावा असं एकाचं म्हणणं आहे. पण मला वाटतं तसं नसावं. आपल्या घरी येणारी श्रोते मंडळी, मातृस्मृतीत अंबुताईंकडे प्रवचनाला येणारी मंडळी, एवढ्यापुरताच तो कार्यक्रम मर्यादित असावा. शिवाय माझी चाहती काही मंडळी एवढी पुरेत. कुठेतरी मोठा हॉल घेऊन कार्यक्रम नसावा. मी काहींना तसं सांगितलंय. भावे स्कूलमध्ये गेल्या वर्षी बाहेर अंगणात कार्यक्रम केला, पण तो रंगला नाही. बाहेर कार्यक्रम असला की मंडळी कुठेही बसतात, मधून फिरतात, तसं नको. समोर मूव्हिंग ऑब्जेक्ट उपयोगी नाही. जसं टेनिस खेळताना सगळे स्टँड स्टील हवे, प्रेक्षकांनी देखील हलून चालत नाही. स्वामी म्हणतात, कुणी कसंही वागो, आपण आपला मोठेपणा सोडायचा नाही. आपण खाली यायचं नाही. व्यक्ती कितीही मोठी असो अगर लहान असो, तिला आपल्यात सामावून टाकायचं. सुषमाताई म्हणतात, एवढं मला मोठं होता येईल असं खरोखरीच तुम्हाला वाटतं? स्वामी म्हणतात, हो येईल, प्रयत्नानं ते साध्य होईल. लोकसंग्रह करायचा तर हे सारं केलं पाहिजे. मोठं व्हायचं तर सर्वांचं सहन केलं पाहिजे. बाहेर घरी कोण काय बोललं तर ते शांतपणे ऐकायचं. त्यांची प्रकृती बदलणार नाही, कोणाचीच प्रकृती बदलत नाही त्या व्यक्तीनं मुद्दाम प्रयत्न केल्याशिवाय. जेवणाच्या दुसऱ्या दिवशी तुमचा मिलिंद आला होता, तो म्हणाला, अशा समारंभाच्या निमित्तानं प्रत्येकाची काय पातळी आहे ते कळतं. ते खरं आहे. त्यावेळी माणसाची पारख होते, त्यांना योग्य कामाला लावता येतं. सुषमाताई म्हणतात, दररोज सकाळी दवाखान्यात जाण्यापूर्वी साडेदहाच्या सुमारास मी स्वामींच्या दुकानात थोडा वेळ जात असे. त्या सुमारास सौ सरलाताई घरचं काम आवरून नात शाळेला गेली की काहीतरी स्वामींसाठी खायला करून आणीत असत. मी देखील कधी सरबत, पन्ह, दूध असं काही घेऊन जाई. मी जे नेत असे ते स्वामी थोडं घेत आणि म्हणत, हे बाकीचं नंतर घेतो. एक दिवस मी विचारलं, मी काय आणलेलं तुम्हाला आवडेल? स्वामी म्हणाले, मला सर्व पेयात दूध आणि ताक आवडतं. ही उन्हाची वेळ असल्यानं तुम्ही ताक आणलं तर मला आवडेल. ताक अगदी गोड आणि पातळ असावं. मी म्हटलं, हे तर फारच सोपं आहे. तेव्हापासून मी रोज स्वामींसाठी गोड ताक, त्यावर थोडं लोणी, कधीकधी एखादा तिखट खाद्यपदार्थ असा नेत असे. पुढे पुढे दुकानात साधकांची गर्दी जमायला लागली. त्यामुळं स्वतंत्रपणे काही सांगणं, बोलणं अवघड होऊ लागलं. रोजच्या घटनांपैकी काही ठळक घटना स्वामी मला सांगत, मीही काही गोष्टी स्वामींना सांगे. शिवाय हे सर्व बोलणं मी रोजच्या रोज लिहून ठेवत असे हे स्वामींना माहीत होतं. त्यामुळे आवश्यक घटनांची नोंद इतिहासासारखी केली जात असे आणि नाव गावासहित सर्व प्रसंग टिपले जात. दुकानात गर्दी असेल तर ताक पिण्याच्या निमित्तानं आम्ही दुकानच्या दाराच्या बाजूस दहा पंधरा मिनटं बोलत असो. त्याचवेळी सरलाताई त्यांच्या आसपास पडलेल्या घटना सांगत. म्हणजे ताक पिण्याचं निमित्त होतं, पण त्या वेळात अनेक गोष्टींवर विचार होत असे, मोकळं बोलणं होत असे. त्या काळातील सर्व घटना, संवाद जसेच्या तसे लिहिलेले आज माझ्या संग्रही आहेत. संतांना कोणकोणत्या दिव्यातून जावं लागतं त्याचा तो इतिहास आहे. ही ताक नेण्याची प्रथा दुकान एकोणीसशे एक्क्याऐंशी जानेवारीत बंद झाल्यावरही चालू राहिली. दुपारी अकरा ते एक जे ध्यान केंद्र चालत असे तिथेही मी जात असे. त्यावेळी माझं आणि स्वामींचं अनेक विषयांवर मोकळं बोलणं होई. माझ्या ताक नेण्यावरही अनेकांनी आक्षेप घेतले, टीका केली, पण त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्याचं आम्ही ठरवल्यामुळे अनेक प्रसंग, विचार यांची मला नोंद करून ठेवता आली. पुढे एकोणीसशे पंच्याऐंशीपासून तर आमचे संवाद मी टेप करूनच घेत असे. त्यामुळे स्वामींचं मनोगत अगदी स्पष्टपणे माझ्या संग्रही आहे. त्यातील योग्य तो भाग ग्रंथातून प्रकाशित केला जातो. बाकीचा भाग आम्हाला कार्याच्या दृष्टीनं मार्गदर्शक ठरतो. आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.